महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा. राज्यव्यापी लिंगायत जोडो बसवज्योत रथयात्रा मंगळवेढा ते मंत्रालय मुंबई 22 ऑक्टोबर पासून निघणार. विजयकुमार हत्तुरे. महाराष्ट्र सरकारला जागे करण्यासाठी राज्यातील 1 कोटी लिंगायत समाजाच्या न्याय व हक्कासाठी महात्मा बसवण्णा यांच्या विचारांची लिंगायत जोडो बसवज्योत रथयात्रा मंगळवेढा ते मुंबई परमपूज्य चन्नबसवानंद महास्वामीजी व राष्ट्रीय लिंगायत संघ संस्थापक प्रदीप बापूवाले सांगली व सामाजिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे, अशी माहिती प्रदीप वाले यांनी दिली. महाराष्ट्रातील लिंगायत समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी बसवज्योत रथयात्रा असून लिंगायत समाज ठरवणार सत्ता कोणाची असावी. 60 मतदारसंघात आपण निर्णायक आहोत. या यात्रेत महाराष्ट्रातील विविध संघटना व बसवप्रेमींचा सहभाग असणार असे महाराष्ट्र समन्वयक विजयकुमार हत्तुरे यांनी सांगितले. लिंगायत समाजाच्या न्याय व हक्कासाठी प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता व अल्पसंख्याक दर्जा देण्यात यावा. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णा यांचे राष्ट्रीय स्मारक उभारणी करावी. लिंगायत समाजातील हिंदू लिंगायत दाखल्यासहित सर्व पोटजातींना ओबीसीचे आरक्षण देण्यात यावे. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला 5000 कोटी निधी मिळावा. सरसकट लिंगायत समाजाला लाभ मिळावा. लिंगायत समाजाला महाराष्ट्रामध्ये भाषिक अल्पसंख्याक व केंद्रामध्ये अल्पसंख्याक दर्जा द्यावा. महात्मा बसवण्णा यांचे वचन साहित्य शैक्षणिक अभ्यासक्रमात घ्यावे. लिंगायत समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये व नोकरीमध्ये प्राधान्य द्यावे. प्रत्येक जिल्ह्यात राहण्यासाठी वसतिगृह पाहिजेत. लिंगायत समाजाला जनगणनामध्ये वेगळा कॉलम द्यावा. लिंगायत समाजातील शरणस्थळांना व मठांना तीर्थक्षेत्राचा अ वर्ग दर्जा देण्यात यावा. गाव तिथे स्मशानभूमी, रुद्रभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. दिल्ली येथील नवीन संसद भवनास महात्मा बसवण्णा यांचे नाव द्यावे. लिंगायत जोडो बसवयात्रा 22 ऑक्टोबर सुरुवात. मंगळवेढा, सोलापूर, अक्कलकोट मुक्काम 1, मुरुम, उमरगा, लातूर, अहमदपूर मुक्काम 2, लोहा, नांदेड, गंगाखेड, परळी वैजनाथ, अंबेजोगाई, कपिलधारा 3, धाराशिव, बार्शी, पंढरपूर 4, सांगोला, जत, गुड्डापूर, डफळापूर, कवठे महांकाळ 5. मिरज, जयसिंगपूर, अल्लमप्रभू, कोल्हापूर, ज्योतिबा, वारणानगर मुक्काम 6. कराड, सातारा, कोरेगाव, शिंगणापूर, शिखर, फलटण मुक्काम 7. जेजुरी, खंडोबा, सासवड, पुणे, निगडी मुक्काम 8. कार्ला, लोणावळा, कर्जत, अंबरनाथ मुक्काम 9. कल्याण, ठाणे, आझाद मैदान मुक्काम 10. मुंबई मंत्रालय 11. समारोप. या पत्रकार परिषदेत मल्लिकार्जुन मुलगे, चन्नवीर भद्रेश्वर मठ, तुकाराम माळी, अशोक भांजे, नामदेव फुलारी, राजशेखर कापसे, सकलेश बाभुळगावकर, विजयकुमार कुलकर्णी, नागेश पडनुरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.